Who is Dhangekar? This is Dhangekar. भाजपच्या बालेकिल्ल्यातून जेव्हा काँग्रेसचे रवींद्र धंगेकर पोटनिवडणुकीत निवडून आले तेव्हा ही लाईन संपूर्ण पुण्यात चर्चेत होती. त्याचं कारण देखील तसंच होतं. मुक्ता टिळक यांच्या पश्चात कसबा विधानसभेत पोटनिवडणूक लागली, तसा हा मतदारसंघ बापटांचा देखील बालेकिल्ला. त्यामुळे तिकीट कोणाला ही चर्चा जोर धरत होती. त्यावेळी इथून नाव आलं हेमंत रासनेंचं. रासनेंना तिकीट मिळालं आणि जोरदार प्रचार सुरू झाला. विरोधात होते रवींद्र धंगेकर. धंगेकर पूर्वाश्रमीचे मनसेचे नेते, पण पुढे ते काँग्रेसमध्ये आले. नगरसेवक म्हणून काम करण्याचा त्यांचा अनुभव देखील दांडगा होता. सुरुवातीला एक हाती वाटणारी निवडणूक अटीतटीची झाली. याच निवडणुकीच्या प्रचारावेळी चंद्रकांत पाटलांनी एक वक्तव्य केलं, who is Dhangekar? विजयानंतर या वक्तव्याचा समाचार धंगेकरांनी घेतला, पण तिकडं चंद्रकांत पाटलांनी आपली यंत्रणा कामाला लावली. धंगेकरांचा हा गुलाल शेवटचा असेल अशी फिल्डिंग आखण्यात आली. त्यानंतरच्या 2.5 वर्षातच धंगेकरांचं नाव आपल्याला डाऊनफॉलमध्ये दिसू लागलं. आता धंगेकर शिंदेंच्या शिवसेनेत आहेत म्हणायला चंद्रकांत पाटलांचा पक्ष आणि धंगेकरांचा पक्ष युतीत आहे, तरी धंगेकर चंद्रकांत पाटलांवर आरोप करत आहेत. nilesh ghaiwal आणि चंद्रकांत पाटलांचे संबंध असल्याचा आरोप धंगेकर करू लागलेत. पण हे झालं वरवरचं राजकारण. या राजकारणामागचं मूळ काय आहे? युतीत असूनही धंगेकरांनी आरोपांचं सत्र कायम का ठेवलंय? यामागे नेमकं घडलंय काय? मुळात गेल्या 2.5 वर्षात नेमकी फिल्डिंग लागली कशी, ती लावली कशी आणि या आरोपांमागे नेमकं काय कारण आहे, समजून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर या राजकारणाची सुरुवात होती ती कसब्यातून. कसब्यातून मुक्ता टिळक यांच्या पश्चात 2023मध्ये पोटनिवडणूक लागली. या निवडणुकीत काँग्रेसने रवींद्र धंगेकरांना तिकीट दिलं. भाजपसाठी मात्र ही निवडणूक म्हणजे नाममात्र वाटत होती. इच्छुकांची भाऊगर्दी झाली होती. भाजपकडून ज्याला तिकीट मिळेल तो निवडून येईल असं चित्र या निवडणुकीचं होतं. अशातच नाव आलं हेमंत रासनेंचं. वास्तविक असं सांगण्यात येतं की रासनेंना तिकीट द्यावं असं चंद्रकांत पाटलांचं मत नव्हतं, पण पक्षाचा आदेश मान्य करून प्रचार सुरू झाला. इथेच चंद्रकांत पाटलांचं वक्तव्य चर्चेत आलं. धंगेकरांनी आपल्या साध्या प्रतिमेचा पुरेपूर वापर करून घेतला, ज्यामुळे ते निवडून आले. धंगेकरांना लीड होतं 10,000 मतांचं. त्यानंतर धंगेकरांनी दिस इज धंगेकर म्हणून प्रचार सुरू केला. पण हा पहिला अंक होता. ज्या क्षणी धंगेकर निवडून आले तेव्हाच धंगेकरांना लागलेला हा गुलाल शेवटचा असेल असा अंक लिहिण्यात आला. यात आघाडीवर होते Chandrakant Patil. एकतर पुण्यातील भाजपमध्ये त्यांचं नेतृत्व होतं. संघ, पारंपरिक ब्राह्मण मतदार या सर्व सोयीच्या गोष्टी असताना देखील पराभव कसा झाला याची माहिती घेण्यात आली. इथले स्थानिक पत्रकार सांगतात की एक एक मताचं लीड धंगेकरांना कसं मिळत गेलं आणि ते पुढच्या 1.5 वर्षात आपल्याकडे पुन्हा खेचून कसं घेता येईल याची जुळणी करण्यात आली. या मतांमध्ये एक प्रमुख मुद्दा होता तो टिळक कुटुंबाला तिकीट न देण्याचा, ब्राह्मण उमेदवार न देण्याचा. रासनेंची प्रतिमा प्लस ब्राह्मण समाजाच्या सोयीचे निर्णय घेऊन पेठेतल्या दुरावलेल्या मतांवर फोकस करण्यात आला. जे कोथरूडमध्ये ते कसब्यात अशा प्रकारची यंत्रणा लावून रासनेच उमेदवार असतील हे निश्चित करण्यात आलं. थोडक्यात सांगायचं तर रासनेंचा पराभव झाल्यानंतर पुढच्या निवडणुकीत दुसरा चेहरा देण्यात यावा असं मत भाजपमधल्या लोकांचं झालं होतं. पण रासनेच उमेदवार असतील हे पक्क करून चंद्रकांत पाटलांनी बैठक लावण्यास सुरुवात केली. त्या दरम्यान आली लोकसभेची निवडणूक. धंगेकरांचं वारं अजूनही कायम होतं. राज्यात भाजपच्या विरोधातलं वातावरण तयार होत होतं. जितका कसबा भाजपसाठी सोपा वाटत होता तेवढा पुणे लोकसभा मतदारसंघ निश्चितच नव्हता. कसब्यात मतांचा एक पॅटर्न ठरलेला, पण पुणे शहराचा विचार करता वडगाव शेरी, कॅम्प या भागातून भाजप विरोधात प्रचंड मतदान जाऊ शकलं असतं. धंगेकर काँग्रेसकडून लोकसभा लढवणार हे जवळपास निश्चित होतं, पण भाजपकडून कोण याचं कोडं सुटत नव्हतं. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे धंगेकर उमेदवार असतील हे निश्चित करून भाजपला हालचाली करायच्या होत्या. कसब्यापेक्षा पुणे लोकसभा निश्चितच अवघड होती. अशावेळी जगदीश मुळीक, मुरलीधर मोहोळ यांची नावं चर्चेत आली. मुळीक असतील तर जागा जाईल, कारण मूळच्या पुणे शहरातली मतं वडगाव शेरीतल्या उमेदवाराला मिळतील का ही शंका होती. त्यातूनच चंद्रकांत पाटलांनी मोहोळ यांच्या नावाला जोर लावण्यास सुरुवात केली. मोहोळ यांचं नाव फिक्स झालं आणि धंगेकर विरुद्ध मोहोळ असा सामना रंगला. धंगेकरांच्या प्रचाराची मूळ भिस्त होती ती साधेपणात. अशावेळी भाजपच्या यंत्रणेकडून एक एक डाव आखण्यात आले. कोथरूडचे स्थानिक पत्रकार सांगतात की स्वतःच्या प्रचारात ज्याप्रमाणे Chandrakant Patil उतरतात त्याप्रमाणे कोथरूडमधून लीड देण्यासाठी ते लोकसभेच्या प्रचारात उतरले होते. निकाल लागला, मोहोळ यांचा 1,22,000 मतांनी विजय झाला. पुणे लोकसभेत एकूण 6 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यातल्या कोथरूड या एकट्या विधानसभा मतदारसंघाने मोहोळांना 74,000चं लीड दिलं होतं. मताधिक्यापैकी निम्म्याहून अधिक मतदान एकट्या कोथरूडचं राहिलं. अर्थात या निवडणुकीत धंगेकरांचा पराभव झाला. This is Dhangekar या प्रश्नाचं पहिलं उत्तर इथे देण्यात आलं. पण एवढ्यावर हे राजकारण थांबणारं नव्हतं. धंगेकर विधानसभेला उभे राहणार हे निश्चित होतं. त्यांनी लगेचच विधानसभेची तयारी सुरू केली. 2024च्या विधानसभा निवडणुका लागल्या. धंगेकर निदान कसबा तरी राखतील अशी चर्चा होती. सुरुवातीला बोललो त्याप्रमाणे रासनेच उमेदवार असतील याची फिल्डिंग पराभवाच्या दिवशीच लागली होती. इच्छुकांची गर्दी झाली, पण रासनेंनाच तिकीट मिळालं. जे कोथरूडात ते कसब्यात हा अजेंडा घेऊन कसबा पिंजून काढण्यात आला. वास्तविक प्रचार नावालाच झालेला, कारण 1.5 वर्षांपूर्वी झालेल्या पराभवानंतरच भाजपची यंत्रणा कामाला लावण्यात आली होती. वर्षभरापूर्वी जो माणूस जायंट किलर म्हणून ओळखला जाऊ लागला होता त्यांचा चक्क पराभव या निवडणुकीत झाला. विशेष म्हणजे या निवडणुकीत रासनेंना लीड मिळालं 19,000चं. आपल्या पराभवाला जे काही घटक कारणीभूत ठरतायत त्यातलं सर्वात मोठं कारण Chandrakant Patil आहेत याची जाणीव तोपर्यंत धंगेकरांना पुरेपूर झाली होती. धंगेकरांना दुसऱ्यांदा गुलाल लागला नाही आणि त्यानंतर सुरू झाला पराभवातून अस्तित्वाचा प्रश्न, कारण काँग्रेस त्यांच्याकडे नेतृत्व म्हणून बघत होतं. त्या धंगेकरांना पुणे शहरात काँग्रेसचा एकही आमदार निवडून आणता आला नाही आणि स्वतःही निवडून येता आला नाही. जो कसबा काँग्रेसला पुन्हा आपल्याकडे घ्यायचा होता तिथून काँग्रेसचा सुपडा साफ झाला. त्यात काँग्रेसमधली अंतर्गत धुसफूस प्रचंड वाढली. धंगेकरांच्या ओव्हर कॉन्फिडन्समुळे काँग्रेसचं नुकसान झालं, काँग्रेस पुण्यातून संपली अशा चर्चा व्हायला लागल्या. साहजिकच काँग्रेसमध्ये आपलं भविष्य राहिलं नाही हे ओळखून धंगेकरांनी काँग्रेसला रामराम ठोकला. धंगेकरांचं राजकारण सुरू झालेलं शिवसेनेतून, नंतर ते मनसेत गेले, मग ते भाजपचं दार ठोठावू लागले. पण चंद्रकांत पाटलांच्या हस्तक्षेपामुळे भाजप प्रवेश होणार नाही याची जाणीव धंगेकरांना झाली. त्यानंतरच मग ते शिवसेनेत गेले. शिंदेंच्या शिवसेनेत आल्यानं ते महायुतीमध्येच आले, पण चर्चेपासून लांबच राहिले. आता कसब्यात भाजपचं वर्चस्व, लोकसभेत भाजपची ताकद वाढलेली, त्यामुळे धंगेकरांपुढे रिलेव्हंट कसं राहायचं हा प्रश्न होताच. सत्तेत राहून राजकारण केलं तरच निभाव लागेल या प्रयत्नातून धंगेकरांनी सेनेचा बाण घेतला. पण पुण्याच्या राजकारणात ते दखलपात्र कसे ठरणार नाहीत याची फिल्डिंग अगोदरपासूनच लागली होती. पर्यायाने सत्तेतल्या लोकांसाठी धंगेकर आउटसायडरच राहिले. इकडे पुरोगामी राजकारण करणाऱ्यांनी, विचारांचं राजकारण करणाऱ्यांनी देखील धंगेकरांची साथ सोडली, कारण त्यांनी शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेतला होता. एक वेळ राजकीय पुनर्वसनासाठी ठाकरेंची सेना चालली असती, पण सत्तेच्या सोयीसाठीच धंगेकरांनी बाण घेतल्याने ही मंडळी नाराज झाली. मग त्यातूनच धंगेकरांचं राजकारण सुरू झालं ते रिलेव्हंट राहण्याचं. सेनेत गेल्यापासून ना सत्ताधारी विचारू लागले ना विचारांच्या राजकारणातून विरोधाचं राजकारण करण्याची प्रतिमा धंगेकरांनी घेतली होती ती राहिली. अशा अवस्थेत धंगेकरांनी जुना हिशोब करण्यासाठी चंद्रकांत पाटलांवर आरोपांच्या फैरी सुरू केल्या. आजही चंद्रकांत पाटील आणि घायवळ यांचा सोबतचा एकही फोटो धंगेकर समोर आणू शकले नाहीत, तसे पुरावे आणू शकले नाहीत. मात्र त्याचवेळी योगेश कदम यांच्या विरोधातले पुरावे न्यूज 18 लोकमतने समोर आणले. या कागदपत्रांबाबत धंगेकरांना प्रश्न विचारल्यावर त्यांनी शांत राहणं पसंत केलं. त्यानंतर सुरू झाली ती भाजपची यंत्रणा. धंगेकरांच्या मुलाचे बंदुकांसोबतचे फोटो सोशल मीडियातून व्हायरल झाले. खुद्द धंगेकरांचेच टिपू पठाणसोबतचे फोटो सोशल मीडियातून फिरू लागले. धंगेकरांच्या मुलाचे गजा मारणेसोबतचे फोटो व्हायरल झाले. अर्थात हे कोणी केलं यापेक्षा हे फोटो खरे आहेत का हा महत्त्वाचा प्रश्न, आणि यावर उत्तर देताना धंगेकरांचे पुत्र फसले. एका कार्यक्रमात गेल्यानंतर हे फोटो काढले असं स्पष्टीकरण देण्याची वेळ धंगेकरांच्या मुलावर आली. वास्तविक चंद्रकांत पाटील आणि घायवळ यांचे थेट संबंध असल्याचे पुरावे न देणारे धंगेकर स्वतःच्याच ट्रॅपमध्ये अलगद सापडले. सलग दोन पराभव, वैचारिक भूमिका मांडून विरोधाची स्पेस पुढे घेऊन जाण्याची संधी असताना सत्तेच्या राजकारणात जाऊन धनुष्यबाण घेणं आणि आता आरोपांमध्ये स्वतःच ट्रॅप होणं, इथवर धंगेकरांचा डाऊनफॉल झाल्याचं दिसतं. अर्थात या राजकारणाचा हट्ट दोन पराभवांचा बदला घेणं हाच असल्याचंही दिसून येतं. धंगेकरांच्या या राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं जाणून घेण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.